आपल्या आसपासची बातमी असेल आपण सर्वांसाठीची आपण पाहत आहात सांगितलं आणि असं देखील म्हटलं आहे की भाजप वरती जनतेचा रोज वाढत चालला आहे त्यामुळे सांगायचंय दादा जरा जरा दमकाट जरा चार जून पर्यंत दमकाट खुर्च्यांमध्ये किती लोकं आहेत कुठल्या सभेला किती रिस्पॉन्स आहे हे तुला चार जूनला कळेल कितीही काहीही केलं तरी लोकांच्या आणि या महाराष्ट्राच्या मनामध्ये बसलेले मोदी रोहित पवार काय कुणीच काढू शकत नाही दोन हजार चौदानंतर नंतर त्यांच्या आयुष्यात झालेलं परिवर्तन हे लोकांना फार चांगलं माहिती आहे त्याच्यामुळे मला रोहित पवारला सल्ला द्यायचा आहे दादा जरा दमकाट चार पर्यंत अजून काय धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हे घ्या नाही आज सगळ्याच लोकसभेप्रमाणे बारामती लोकसभेमध्ये आजारखी आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच लोकसभेमध्ये प्रवास चालतो आहे त्याच्यातलाच आज एक प्रचाराचा भाग बारामती शहरामध्ये भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याच पद्धतीने आमचे सहकारी पक्ष शिवसेना आणि सगळे मित्र पक्ष यांनी आयोजित एक कार्यक्रम ठेवला हो आहे आणि त्या का कार्यक्रमाला मी आता मनसांशी संवाद केला सातत्यानं भाजपकडून चारशे पाचचा नाराचं हे केलं जातं सांगितलं जातं मात्र रोहित पवार म्हणता की माझे एकशे पार देखील जाणार नाही कसं आहे की रोहित पवारांचं मत आम्हाला मिळेल अशी काय आम्हाला अपेक्षा नाही आहे आम्ही चारशे पारचा जो नारा देतो आहे हा या देशातल्या जनतेचा जो आवाज आहे त्यावरनं देतो आहे मी तुम्हाला आजही सांगते पहिल्या फेजपासनं माझा लोकसभेमध्ये मा सगळ्या प्रवास चालू आहे आणि सगळ्या ठिकाणी लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे मोदीजींच्या योजना या घराघरामध्ये पोहोचलेल्या आहेत रोहित पवारांनी मी म्हणते महाराष्ट्राचं जाऊ द्या बारामतीमधला एक बाई नेते एक माणूस असा दाखवावा ज्यांनी मोदींची योजना घेतली नाही त्यांच्या सकट त्यामुळे कोण काय बोलत आहे त्याला महत्व नाही परंतु त्या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे मी तुम्हाला बारामतीचे पण आकडे सांगते काय आहे ते त्या ठिकाणी मोदीजींच्या योजना त्याची मी आकडेवारी तुम्हाला सांगते स्टॅटिस्टिक गरीब कल्याण म्हणजे जे मोफत राशन आहे वीस लाख तेरा हजार दोनशे त्रेसष्ट लाभार्थी आहेत या बारामतीमध्ये पी एम आवास योजना बारामती लोकसभेचा सा संख्येने अठ्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावीस आयुष्यमान भारत चार लाख सदुसष्ट हजार दोनशे बेचाळीस जनधन हंड्रेड था पर्सेंट सगळ्यांची खाती आहे जल जीवन मिशन एक लाख नव्वद हजार नळजोती पी एम किसान दोन लाख त्रेपन्न हजार दोनशे तीस आणि स्वच्छ भारत मिशन शहाण्णव हजार दोनशे सात त्याच्यामुळे या ज्या सगळ्या योजना आहेत या केंद्र सरकारच्या योजना आहेत मोदींच्या योजना आहेत आणि म्हणून माझं चॅलेंज आहे रोहित पवारांना की त्यांनी मला या महाराष्ट्रामध्ये एकतरी माणूस असा दाखवावा बाई दाखवावी की जिला मोदींच्या योजनेचा लाभ मिळालेला नाही पवार लाभार्थी आहेत मोदींच्या कोरोनाचं इंजेक्शन घेतलं नसेल तर कोणीच राहिलं नसतं आमच्यावर टीका करायला हे राहिले नसते शिल्लक त्याच्यामुळे असं कोणीच नाही आहे की ज्याने मोदींच्या योजनेचा आता यांनी परदेशात जाऊन कुठून आणखीन कुठल्या देशाचे घेतले असतील तर मला माहीत नाही परंतु माझ्या माहितीप्रमाणे देशातल्या प्रत्येकाने मोदीजींचं व्हॅक्सिन घेतलं तुमच्या माझ्या सगळ्यांनी सगळ्यांनीच आणि मोदीजी काम करत असताना ही कोणाची लोकसभा आहे आणि इथं कोण आहे असा विचार करत नाही हा आपला परिवार आहे आणि संपूर्ण पाचशे बेचाळीस लोकसभेमध्ये माझ्या परिवारातल्या प्रत्येक घटकाला माझी योजना पोहोचली पाहिजे याच्यासाठी ते काम करतं आणि तसंच काम त्यांनी बारामती लोकसभेत केले आकडे हवे असतील तर पाठवून देऊ रोहित पवार जे पाटील काही नकोमध्ये आले होते आणि नकोमध्ये आल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की मी माझ्या आयुष्यामध्ये अनेक निवडणुका पाहिलं यामध्ये आत्ता ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये भाजप आणि त्यांची मत्र मित्रपक्ष साम दाम दंडभेद वापरून सत्तेवर येण्याचा प्रयत्न आहे जंतरावांनी तर ही भाषा बोलूच नाही जे पेरलं तेच उगवलं एवढं म्हटलं तरी खूप आहे जे जे पेरलं गेलं तेच समोर आता उगवलेलं आहे ज्या पद्धतीने आपण केलं त्याचे रिटर्न्स आपल्याला त्या ठिकाणी मिळालेले आहेत आणि या ठिकाणी जे सगळे मित्रपक्ष आहेत महायुतीचे हे सगळेजण विकासावरती मतं मागत आहेत जो विकास झाला आहे जो डेव्हलपमेंट झाली आहे त्याच्यावरती विकास त्याच्यावरती लोकांकडे जात आहेत आणि लोकंसुद्धा उत्साहाने त्यासाठीच पुढे येत आहेत त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टींना काय अर्थ आहे असं मला वाटत नाही सातत्याचं विरोधकांपुढे असं बोललं जातं की जर मोदींची चारशे पार जागा आल्या तर संविधान धोक्यात आहे लोकशाही धोक्यात आहे त्यांना लाजा वाटला पाहिजे जे, जे, जे बोलतात त्यांना स्वत बाळा बाबासाहेब आंबेडकर जरी आले तरी संविधान बदलू शकत नाही हे मोदीजींचं वाक्य आहे कुणाचा बाप आला तरी संविधानाला हात लावू शकत नाही हे देवेंद्रजींचं वाक्य आहे परंतु कुठेतरी नरेटिव चुकीचं नरेटिव्ह आमच्या विरोधात सेट करायचा प्रयत्न हा विरोधी पक्षाकडनं केला जातो आहे मलाच त्यांना विचारायचं आहे आत्तापर्यंत काँग्रेसने ऐंशी बदल हे संविधानामध्ये केले एवढंच नाही ज्यांनी संविधान लिहिलं ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकदा नाही तर दोनदा निवडणुकीमध्ये पराभूत करायचं पाप या काँग्रेसने केलं आहे भारतीय जनता पार्टी मोदी सरकार महाराष्ट्राचं महायुती सरकार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चाललं आहे त्यामुळे हे खोटे नरेटिव्ह ज्या पद्धतीने सेट केले जात आहेत हे अत्यंत चुकीचं आहे नाशिक आणि पालकता मला काही आयडिया नाही माझं काम आहे प्रचार करणं म्हणजे काय करत आहेत आपले नेते आहेत तिथे ठरवणारे तो आमचा रोलच नाही आहे आमचा रोल आहे गावागावामध्ये जाऊन पक्षाचा प्रचार प्रसार करणं तिथेही करते त्यामुळे जेव्हा जे काही योग्य वाटेल त्या पद्धतीने डिक्लेअर होती मला वाटतं काल पण काही डिक्लेअर झालेत आजही झाले उद्या पर्वामध्ये मानसिस्तही होती बारामती लोकसभा छान चांगलं बघते जसं सगळ्या निवडणुकींमध्ये बघते तसं इकडे बघते पण इथे विजयी उमेदवार यावेळेला बदल होईल हे नक्की आहे आणि त्यामुळे पवारसाहेबांची सुनबाई यावेळेला दिल्लीला जाईल एवढं मात्र नक्की हो मला पण आश्चर्यच वाटतं खरं तर पुरोगामी विचाराचा वारसा सांगणाऱ्यांकडनं अशा पद्धतीच्या स्टेटमेंट करणं हे शॉकिंग आहे आणि आम्ही तर त्यांच्यासोबत काम केलेले कार्यकर्ते आहोत पण काही झालं तरी जाणार तर पवारांची सुरुवात दिल्लीला यावेळेला एवढं नक्की दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये पवारांना मावळमध्ये उभं राहायचं या हा सर्व प्रश्न शरद पवारांचा होता त्यांना अजित पवार आणि सुनीता पवार संदर्भात शरद हो पवारांना भेटवली असं अजित पवारांनी लोकशाहीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी म्हटलेलं आहे केवळ के शरद पवारांच्या सांगण्यावरून पार्थ पवारांना त्या ठिकाणी उभा करण्यात आलं नाही मला काय आयडिया नाही होत कोणाच्या सांगण्यावर कोण उभं राहिलं मला काय माहीत नाही आत्ताच्या निवडणुकीचं मला माहिती आहे जे मी आहे साई विधानसभेचा कौल विधानसभेतील लोकांचा आवाज त्यावरून मी तुम्हाला एवढं सांगितलं मागचं काय माहीत नाही पण या वेळेला मात्र बदल नाही पत्ता नरेंद्र मोदींची सभा झाली पुण्यामध्ये त्यामध्ये पवारांना भटक ती आत्मा असा उल्लेख केलेला आहे तर त्यावर शरद पवारांनी देखील म्हटलं की मी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी भटक ती आत्मा म्हणू शकतो पण साहेबांनी का लावून घेतलं जीवाला त्यांनी तर कोणाचंच नाव नाही घेतलं पवार साहेबांनी तर कुणाचंच नाव नाही घेतलं साहेबांनी स्वतःला लावून घेतलं मला तर मोठा प्रश्नच नाव नाही घेतलं त्यांनी असं कोण तो काय सर्वज्ञानीच आहे त्याच काय तुम्ही ऐकताय त्याचं काय ऐकताय तो काँग्रेसच्या फडावर तुम घेऊन नाचायचं काम करतो शंभर वेळा आहे मी लोकांना फसून आर्थिक घोटाळ्यामध्ये जामिनावर सुटलेला आरोपी येतो जे मी ऐकलं जे तुम्ही ऐकलं त्याच्यामध्ये मोदी साहेबांनी कुणाचं सा नाव घेतलेलं नाही आता ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या अंगाला लावून घेतलं त्याला कोण काय करणार जर त्यांनी नाव घेतलं असेल तर तुम्ही सांगा ती क्लिप ऐका तुम्ही ऐकलं का <laughs> रे कुणी घेतलं रे कोणी आणि नाव नाही घेतलं तुम्ही कसं म्हणाला मलाच म्हणाले म्हणून तर चुकीचं सुप्रिया सुळेची भाषणं आपण ऐकली असेल सातत्यानं त्यामध्ये महागाई आणि बेरोजगारी ही वाढत आहे आणि जर आमची सत्ता आली तर आम्हाला हा संपूर्ण भारत भ्रष्टाचार मुक्त करायचा असं सांगत किती बोलणार अडीच वर्ष होते सरकारमध्ये काय केलं आणि त्याच्यामुळे कसं आहे कथनी आणि करणी याच्यामध्ये फरक असतो ज्या वेळेला सत्तेत असतात त्यावेळेला सगळं विसरून जातात विरोधात आल्यावर त्यांना सगळं आठवतं किती महागाई झाली किती काय झालं आज पंचवीस कोटी बी पी एलच्या लोकांना म्हणजे दारिद्र्य रेषे बाहेर काढायचं काम देशातल्या पंचवीस कोटी जनतेला हे आज मोदीजींनी त्या ठिकाणी केलेलं आहे अकरा नंबरवरती काँग्रेसने ठेवलेला भारत हा पाच नंबरवर आणायचं काम मोदीजींनी केलं आहे कित्येक योजना आणल्या आहेत त्या योजनांची आकडेवारी मी तुम्हाला सांगितली आणि त्याच्यामुळे डेव्हलपमेंटचं वारं आहे विकासाचं वारं आहे त्या काय बोलतात त्याला फार महत्त्व हो नाही आहे पण त्यांची परिस्थिती बघून मात्र मला खूपच हसायला आहे म्हणजे त्या ते ताटली घेऊन जात आहेत उभी राहागं उभी राहागं पटकन किळे लावग लावग इकडे जा तिकडे जा फोटो काढा म्हणजे असं वाईट वाटतं मला ते बघून हे राज्याच्या मोठ्या ताई आहेत ना त्या असं डेव्हलपमेंटची कामं ताईंनी केली असती गाडीमध्ये कुणाला तरी बसवायचं लगेच तिचा रील काढून घ्यायचा त्याचा रील काढून घ्यायचा तो लगेच इंस्टाग्रामवर पोस्ट करायचा खाली लिहायचं ताई माझ्या हक्काची हे हक्काचं काम त्यांनी केलेलं आहे बाकी ही जी बारामतीमध्ये दे डेव्हलपमेंट दिसते तर तुम्ही म्हणतात ना माझा कार्य अहवाल बघा तो कार्य अहवाल बघितला तर असं दिसेल ते अजितदागच काम आहे सगळं आणि त्याच्यामुळे नक्की कार्य अहवाल कोणाचा आहे आणि त्यांच्यात काय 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 का काय स्टेटमेंट येत आहेत त्या मी पाहिल्या आहेत आणि काय झालं योगायोगाने मी काम केलेली कार्यकर्त आहे त्याच्यामुळे त्यांना मी फार चांगली ओळखते हे पण मला सांगायचं तोंडाने म्हणायचं हरी आणि चतुर्थीला खायची मटन करी हे तर एकदम आपण जे बघतोय आता त्यांच्या एक एक व्हिडिओज बघून मला हसायलाही येते मला वाईटही वाटतं पण त्यांची जी आता सध्याची जी धावपळ मी आहे किंवा त्यांचं एक मानसिक संतुलन ढासळलेलं मी आहे यावरनं मला हसायला हसर्यायचंय oh. का या त्याच मोठ्या ताई येतात